एकीकडे तोडगा तर दुसरीकडे बंडखोरीचा बडगा. शरद पवार यांची नवी डोकेदुखी. नमस्कार. सगळ्यांच्या शेवटी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने माढा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर केली. आता या जागेवर भाजपातून राजीनामा देऊन आलेले धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवणार असल्याचं पक्क झालेलं आहे. माढ्याचा तिढा बरेच दिवस सुटला नाही आणि आता सुटला तर बंडखोरीचा बडगा पुढे आला. वास्तविक माढा मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्यास अनेक जण उत्सुक होते, अनेक नावंही पुढे आली होती, पण ती मागेही जात राहिली. पण अभयसिंह जगताप हे नाव मात्र चर्चेत राहिले. उमेदवारी आपल्यालाच मिळेल या आशेवर जगताप यांनी काम सुरू केलं होतं. निवडणूक लढवण्यासाठी देखील ते सज्ज झाले होते, कारण यांना पक्षाकडून तसे संकेतही दिले गेले होते. आता मोहिते पाटील यांचे नाव अंतिम झाले आहे आणि अभयसिंह जगताप नाराज झाले आहेत. एकीकडे तोडगा निघतोच, दुसरीकडे बंडखोरीचा बडगा उगारला जाऊ लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला गटाच्या गळाला धैर्यशील मोहिते पाटील लागल्यामुळं माढ्याच्या उमेदवारीचा तिढा मात्र सुटला आहे, पण पक्षात बंडखोरी उफाळत असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी उमेदवारांची डोकेदुखी वाढणार आहेच. आता यावर शरद पवार यांनाच काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासूनची आत्ताची ही चौथी निवडणूक आहे. ही महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी ही डोकेदुखी ठरलेली आहे. याला अनेक राजकीय कारणंही आहेत. भाजपनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळं महायुतीतच उठाव झाला. त्यातूनच भाजपाचे सोलापूर जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील भाजपातून बाहेर पडले. त्यांनी आता हातात तुतारी घेतलेली आहे. अर्थात त्यांच्या माढा येथील उमेदवारीवर आता शिक्कामोर्तब झालेलाच आहे. त्यामुळे राष्ट्रवादीतील उमेदवारांचा तिढा सुटलेला आहे. पवार यांच्याकडे भाजप उमेदवाराला टस्सल लढत देणारा उमेदवार मिळाला आहे, पण यामुळेच आता राष्ट्रवादीत बंडखोरीचा धोका उफाळून येत आहे. अभयसिंह जगताप हे निवडणूक लढवण्याच्या पावित्र्यात आहेत, तसे संकेत त्यांनी स्पष्टपणे दिलेले आहेत. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघातील पक्षाचे तीन आमदार उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत गेले. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर तसेच मतदारसंघातील इतर नेत्यांनीही शरद पवार यांची साथ सोडली. अशा काळात मोजके नेते शरद पवार यांच्याबरोबर राहिले आणि यामध्ये अभयसिंह जगताप हे एक आहेत. मागील सहा महिन्यापासून त्यांनी लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती. यासाठी मतदारसंघात विविध कार्यक्रम देखील त्यांनी घेतले होते. उमेदवारीसाठी शरद पवार तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचीही भेट घेतली, पण त्यांना तुमचे नाव चर्चेत आहे एवढे सांगण्यात येत होते. प्रत्यक्षात पक्षीय पातळीवर मात्र वेगळेच विचार सुरू असावेत कदाचित.
त्यातच राष्ट्रवादीच्या गळाला धैर्यशील मोहिते पाटील लागल्याने त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. यामुळे अभयसिंह जगताप हे दुखावले. राष्ट्रवादीतील इतर काही कार्यकर्तेही नाराज झाले. त्यामुळे कार्यकर्त्यांमधूनच जगताप यांना माढा निवडणूक लढवण्यासाठी आग्रह होऊ लागला आहे आणि या कारणाने जगताप ही निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या उमेदवारांचीही डोकेदुखी वाढणार आहे आणि हे राष्ट्रवादीसाठी देखील अडचणीचे ठरू शकते. राष्ट्रवादी चळवळीतील चळवळीतील कार्यकर्त्यांना स्थान नाही, निष्ठावंतांना डावललं जात आहे आणि प्रस्थापितांना किंमत दिली जाते. ऐनवेळी प्रवेश केलेल्यांचा विचार होतो, पक्षासाठी काम करून काही मिळत नाही, अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमधून आता उमटू लागल्या आहेत. तर जगताप यांनीही बंडाचे संकेत दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने आमचे म्हणणे ऐकून घेतले नाही, आमच्या भावना विचारात घेतल्या नाही, त्यामुळे पक्षातील असंख्य कार्यकर्ते नाराज आहेत. कार्यकर्त्यांमधून आता निवडणूक लढवण्याची मागणी होत आहे. यामुळे माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला आहे, असा अभयसिंह जगताप यांनी स्पष्ट केला आहे. त्यामुळे शरद पवार यांची डोकेदुखी वाढू शकते. अर्थात ते शरद पवार आहेत, यांच्या शरद पवार यांच्या पुढे ते फारसे जातील असं वाटत नाही, पण आता काहीतरी तोडगा कसा काढणार हे पाहावे लागणार आहे. अभयसिंह जगताप यांनी बंडखोरी करणे हे योग्य आहे का? तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.